महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच MPSC राज्यसेवा परीक्षेत लासलगाव तालुक्याची कन्या कुमारी दीक्षा चांगदेव डगळे हिनं यश मिळवलंय. अभिमानाची बाब म्हणजे येत्या 27 नोव्हेंबर 2025 पासून ती अकोले तालुक्याची सुनबाई होणार आहे. दीक्षा हिनं आपल्या मेहनतीच्या जोरावर राजपत्रित क्लास 1 अधिकारी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. यामुळं संपूर्ण नाशिक जिल्हा आणि अकोले तालुक्याची मान उंचावली आहे. नाशिक येथे दीक्षा हिनं आपले शिक्षण पूर्ण केले. कुटुंबातील आजी आजोबा आणि मामा यांनी तिच्या शिक्षणासाठी मोठे कष्ट घेतले. दीक्षा हिनं दुसऱ्या प्रयत्नात हे यश मिळवलं आहे. तिच्या यशामागं सततचा अभ्यास, चिकाटी आणि आत्मविश्वास ही तीन शस्त्र ठरली आहेत. तिच्या या यशामुळं सर्व स्तरातून तिचं कौतुक होत असून अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी तिचा सन्मान केला आहे. त्यासोबत आरोटे आणि पुंडे परिवार तसेच समस्त अकोले तालुक्याच्या वतीनं दीक्षा डगळे यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या जात आहेत. मेहनत, सातत्य आणि स्वतःवरचा विश्वास याचं उत्तम उदाहरण म्हणजे दीक्षा चांगदेव डगळे. MH मराठीकडूनही त्यांना शासकीय सेवेसाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.